नवरात्रोत्सवात महिला शक्ती संस्थेतर्फे देवारपाडे येथे लाईट बिल पेन्शनचे वाटप. नवरात्रोत्सवाच्या शुभमुहूर्तावर महिला शक्ती संस्थेतर्फे देवारपाडे येथे लाईट बिल पेन्शनचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात लाईट बिल पेन्शनचे वाटप भागवताचार्य वासुदेवजी महाराज रावडगावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराजांनी संस्थेच्या उपक्रमाचे कौतुक करताना समाजहिताच्या कार्यात संस्थेची वाटचाल उल्लेखनीय असल्याचे सांगितले. यावेळी महिला शक्ती संस्थेच्या संस्थापकांनी महत्त्वाची घोषणा करत मालेगाव शहरात कॅन्सर हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजची उभारणी करण्यात येणार असल्याचे सांगितले. या प्रकल्पाचे भूमिपूजन येत्या दिवाळी पावन पर्वावर होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पदाधिकारी कविता प्रवीण सूर्यवंशी यांना महाराजांनी आशीर्वाद देत आपल्या हातून असेच समाजोपयोगी कार्य घडत राहो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता हर हर महादेव या जयघोषात झाली. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
की आज नवरात्राच्या उत्साहानिमित्ताने बाबांचे आमच्या इथे आगमन झालेले आहे आणि त्यांच्या हाताने ही पेन्शन वाटप झाली. याच्यापेक्षा शुभ कार्य मी दुसरे कोणतेच समजू शकत नाही. मी त्या सर्वात जास्त म्हणजे बाबांचे अभिनंदन करते की त्यांनी या योजनेचा लाभ देण्याकरिता आमचे थोडेफार सहकार्य केले. धन्यवाद. आणि एक मुख्य सूचना म्हणजे ही योजना एक राजकारणीविषयी भाग नसून हा फक्त आणि फक्त एक महिलांसाठी, विधवा महिलांसाठी जे काही कार्य करत आहेत आमचे सर आणि मॅडम, राष्ट्रीय अध्यक्ष श्री गुलाब जयस्वालजी व महिला राष्ट्रीय अध्यक्ष अनिता सिंग मॅडम यांच्या प्रयत्नांनी आणि व गुरु बजरंगदास गुरुजी यांच्या आशीर्वादाने आणि नरेंद्र मोदी सर यांच्या प्रयत्नांनी, यांच्या सहकार्याने ही योजना आज यांनी प्रत्यक्षात आणलेली आहे. खरं सांगायला गेलं तर या योजनेचा आपल्याकडे दूरदूरपर्यंत काही विषय नाही होता, पण देवी अंबे मातेचीच काही करणे असेल की गोंदिया, अमरावती यासारख्या जिल्ह्यातून आपल्या एवढ्या दूर मालेगाव तालुक्यामध्ये ही योजना आली. देवी माईचीच आपल्यावरती काहीतरी उपकार पण झाले की मी आज आपल्या देवारपाडे गावातील महिलांना या योजनेचा लाभ करून देत आहे. ही माझ्यासाठी खूप मोठं सौभाग्य आहे. आणि सर आणि मॅडमांनी या संस्थेत मला काम करण्याची संधी दिली. आज पहिल्यांदा मी एवढ्या मोठ्या स्टेजवर येऊन बोलत आहे, त्याच्यामुळे मलाही खूप अभिमान वाटतोय की मला या संस्थेत काम करायला मिळत आहे. धन्यवाद. हर हर महादेव. आणि या संस्थेत मी जेव्हा काम करत असेल तेव्हा आमच्या गावाच्या महिलांनी जर मला अशीच खंबीरपणे मागे साथ देत राहिले तर नक्कीच माझे महिला शक्तीचे कार्य, माझ्या देवारपाडे गावाचे कार्य मी सर्वात उंचावर नेऊन दाखवेल. हर हर महादेव. हर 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 महिला शक्ती महिला शक्ती देश की पावर.
महादेव. महादेव. जिंदाबाद. जिंदाबाद. महिला शक्ती.
देश की पावर.
महिला शक्ती.
हर हर महादेव. आता आपण सर्व जेवढ्या महिलांचे विद्युत बिलचे वाटप झालेले आहे तेवढ्या सर्व महिलांसोबत, बाबांसोबत एक फोटो काढणार आहे छानसा मॅडम.
आणि या महिला सेवा संस्थेच्या माध्यमातून विधवा युद्ध योजना सन्मान्य नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या आशीर्वादाने ही योजना महिला शक्ती सेवा संस्थेच्या मार्फत चालू आहे. आणि त्या योजनेचा लाभ आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये देवारपाडे गावामध्ये या महिला शक्ती सेवा संस्थेचे पदाधिकारी कविताताई प्रवीण सूर्यवंशी हे या महिलांसाठी काम करत असतात, ज्या विधवा आहेत. आणि विधवा महिला म्हटली की ती निराधार होते. काही वेळेला काही महिलांना मुलं सांभाळत नाही, सुना सांभाळत नाही, त्यांना ज्या गरजेच्या वस्तू असतात ते त्यांना मिळत नाही, त्यांना सहसा समाजामध्ये चांगला मान मिळत नाही किंवा त्यांच्यावर त्या अबला म्हणून किंवा विधवा म्हणून त्यांच्यावर काही अत्याचार होत असतात. आणि म्हणून या विधवा महिलांना संरक्षण मिळावं याच्याकरता महिला शक्ती सेवा संस्थेच्या माध्यमातून अनेक योजना या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत. त्या योजनांमध्ये आधार कार्ड, विधवा आजीवन पेन्शन, लाईट बिल फ्री, पाणी बिल फ्री, सरकारी बस ट्रेन सुविधा आणि त्यांच्या मुलांना संपूर्ण <clears throat> दवाखान्याचा खर्च, शिक्षणाचा खर्च या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून हे काम खूप चांगलं आहे. आणि आज नवरात्राचं औचित्य साधून, आपल्या श्रीमद देवी भागवत कथेचं औचित्य साधून या महिला शक्ती सेवा संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आज विधवा महिलांना विधवा विद्युत पेन्शन योजना आज या ठिकाणी वितरित करण्यात येत आहे. आणि ती वितरित करण्याचा सन्मान माझ्यासारख्या एका वारकऱ्याला या ठिकाणी हा बहुमान मिळाला आहे. त्याबद्दल मी या महिला सेवा शक्ती सेवा संस्थेच्या सर्व अधिकारी असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि जर कुणाला काही त्रास असेल, कुणी अत्याचार करत असेल, कुणी वाईट बोलत असेल, तर आपण या संस्थेशी संवाद साधून ही संस्था तुम्हाला त्याच्यातून मुक्त करेल. कारण हिचं बघितलं तर हिचं जाळं खूप मोठं आहे. कारण रात्री पाचच नाव होते, पण नवरात्राचा उत्सव आणि त्याचं औचित्य साधून रात्रीच्या रात्री कविताताईने, प्रवीण भाऊने अजून पाच महिलांची, चार महिलांची नावं वाढवून एक नवरात्राच्या निमित्तानं नऊ महिलांना हा विधवा पेन्शन विद्युत योजनाचा लाभ मिळावा याच्याकरता या ठिकाणी आपल्याला सर्वांना इथे येण्याचा योग आला. आणि या ठिकाणी आता पहिलं जे काही आपण पेन्शन योजना प्रदान केली, ते म्हणजे प्रमिला शांताराम साळुके यांना आपण पहिलं विद्युत पेन्शन योजना प्रदान केलेली आहे. आणि आता पुढची नावं पदाधिकारी वाचतील, त्याप्रमाणे त्यांनी यायचं आहे आणि आपलं विद्युत पेन्शन योजना घेऊन जायचं आहे. आणि या महिला शक्ती सेवा संस्थेच्या प्रत्येक कार्याला तुम्ही भरभरून आशीर्वाद द्यायचे आहेत. हे कार्य किती मोठं होईल. महिला शक्ती.
हर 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 हर. महिला शक्ती, महिला शक्ती.
जयस्वाल सर.
देश की पावर, देश का विकास.
महिला शक्ती.
हर हर महादेव.
हर हर महादेव. तुम्हाला फक्त महिला शक्ती म्हणायची आहे.
महिला शक्ती.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.